तर मित्रांनो, आता जाणार आहे आपण कालभैरवाच्या दर्शनाला. अवघड आहे भाऊ चढणं, थक थकवा लागतोय आणि घाम पण पूर्ण आलाय. Hey guys, good morning, welcome back to the new another episode. तर मित्रांनो, आपल्या या नाशिक ट्रिपचा त्र्यंबकेश्वरमध्ये आलो होतो आपण. नाशिक ट्रिप जी चालू आहे आपली, आजूबाजू सगळे फोर्ट वगैरे सगळे एक्सप्लोर करणं, त्याच आमचा त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर इथे लास्ट डे आहे आज. तिथून आजच आम्ही सप्तशृंगी जाणार आहे आणि नाशिकमधले पण पंचवटी एरिया पूर्ण एक्सप्लोर करणार आहे. आणि त्यानंतर आम्ही तिथून वापस आल्यानंतर पहिले जाऊ आपण सप्तशृंगी, तिथून येऊ वापस नाशिक, नाशिकमध्ये पंचवटी दर्शन आणि तिथून रेल्वे स्टेशनवरून शिर्डी जाणार आहे आज रात्रीच, म्हणजे शिर्डीला पोचायचं आहे आज. तर चला गाईज, सगळे झाले झाले आहे रेडी. हा पण झाला, हा पण झाला, प्रतीक पण इकडे आंघोळ करून रेडी आहे, हा आंघोळ करून बसलाय, आमचा बॅकपॅक पण झालेली आहे आणि त्यानंतर आता हे भुमरा पण झाला आहे रेडी. चलो गाईज. तर मित्रांनो, सगळ्यांची पायवाट निघाली आपल्या आता त्र्यंबकेश्वरमधून निघण्यासाठी. जय श्री महाकाल. जशी मित्रांनो, एवढ्या लेट जरी येऊन आम्ही भेटलो यांले. तेव्हा हे जो आपली टीम पहिली येऊन घे पोचली होती, हा इकडे टीम मेंबर आणि बाकीचे जे ते समोर आहे. तेव्हा त्यांची चेन्नई एक्सप्रेस आहे. आपण आरामात आलो गाईस, तरी यांना भेटलो. बहुत मजा आ रहा, बहुत पसीना है, लंबे हो जाए. Jay Mata Di, Jay Mata Di.
Two thousand years later.
तर मित्रांनो, आता जाणार आहे आपण कालभैरवाच्या दर्शनाला. सप्तशृंगी गडावरच हे कालभैरव सुद्धा मंदिर आहे, ते सुद्धा तुम्ही दर्शन घेत राहा आणि असाच आशीर्वाद पाहत राहा. तर हे आहे कालभैरव मंदिर.
त्या पुकार राहिले ना.
जय.
हा, पण आता कोणचं आहे का त्याला?
चला तर मित्रांनो, इथं नाश्ता वगैरे करून सर्वपैकी आम्ही रेडी झालेलो आहे. आणि आता आमची मंडळी कोणी समोर गेलं, कोणी मागं गेलं, कोणी कुठं गेलं, सगळ्यांनी एका जागी बोलवू, नाश्ता करायचा नाश्ता करू आणि रिटर्न बी घेऊन जाऊ. चलो.
यहाँ की गलियाँ काफ़ी मशहूर होती है, जो कि सप्तशृंगी में आने वाले भक्तों के लिए कोई पता होती है. गाइस, मेरी हिंदी थोडी कमजोर है करके मैं आमच्या नाही रे, मी माझ्या मराठीच भाषेत बोलतोय.
कर लो. बोल बाबा.
चला, तर ही आहे नाशिकमध्ये सप्तशृंगी येथील गल्ली आहे. असं म्हणजे इथं शॉपिंग वगैरे तुम्हाला करायची असेल, तुम्ही करू शकता आणि एकदम मजा येते. आता आमचा माणूस कुठं आहे?
दिसेनासं झाला भावा.
हा, हिरेनला बघतोय. पहिले लोकेशन चालू करतो, मग बघतोय. नाही तो एखाद्या दुकानात गेला बसून राहिला ना, तर वांदाच वांदा होणार. चलो गाईस. तर इकडे पहा, वेदांजी आहे, नाश्ता करता वेदांजी. त्यांनी वडापाव घेतला का मिसळपाव घेतला काय माहिती. हिरेनजी तर बोलतच नाही खायच्या वेळेस, त्यांना काही डिस्टर्ब होते. तेव्हा आहे काय आहे गाईस तुमच्याकडे?
आमच्याकडे डोंगर आहे एवढं मोठं.
तो चलिए शुरू करते हैं.
आमच्याकडे डोंगर आहे एवढं मोठं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय साडी. आणि ह्या आमची टीम आहे गाईस. काय ऑर्डर केलं?
मिसळ पाव.
मिसळपाव. तर काय आम्ही केली मिसळपाव ऑर्डर आणि दाखवतो तुम्हाला इथची मिसळपाव कशी राहते. नाशिकची फेमस आहे, बघू टेस्ट जरा. हा, त्यात आम्ही सप्तशृंगीमध्ये आहे, देवीच्या दर्शनाला आलोय ना, चांगलीच असणार गाईस. मिसळपाव खाणं शिकवणार आहे. पहिले हा पाव तोडायचा, त्यात असं मिसळ घ्यायची, अशी पकडायची, अशी करायची, एक एक दोन. कांदा.
यम्मी.
सप्तशृंगीची मिसळ गाईस. तर आता वैभव सांगणार आहे आपल्याला निंबू कसं खात असते, सांगा रे. पहिले निंबू घ्यायचं, त्यावर एक चटणी लावायची आणि डायरेक्ट हम्म लाल लाल. मित्रांनो, इथं आमचं सगळं फिरून वगैरे होऊन, सगळं नाश्ता वगैरे करून, सप्तशृंगीचा प्रॉपर प्रॉपर दर्शन करून आम्ही आलो आमच्या गाडीजवळ वापस. हीच आहे आमची गाडी. अर्धे कोणी स्टॉपिंग झाले त्या गाडीत म्हणजे बसले. आणि आता जाणार आहे आपण, नेक्स्ट प्लॅन जो आहे आपला, तो जाणार आहे आपण आता नाशिक पंचवटीला. नाशिक पंचवटीत जाऊ, तिथं नाही का त्या नदीमध्ये आम्हाला आंघोळ करायची आहे पंचवटीवर, तो पण आम्ही स्नान करू. सगळेच करणार आहे काय झेड टू झेड. आणि बस तिथून मग दर्शन केलं, काळाराम गोराराम जेवढे काही मंदिर आहे आजूबाजू तेवढे पाच मंदिर आहे म्हणून पंचवटी म्हणतात त्याला. तर तिथं दर्शन केल्यानंतर आम्ही जाणार आहे डायरेक्ट, काका सोडून जाणार रेल्वे स्टेशनवर, तर तिथून जाऊ आपण शिर्डी. तर चला guys.
One eternity later.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे पंचवटी. हेच आहे नाशिकची पंचवटी एरिया आणि इथेच आपल्याला आंघोळ करायचं आहे. असा खतरनाक असा माहोल आहे आणि नदी पण असा असं can not wait for this moment. आता आम्ही पहिले नदी पाहून घेतली कशी आहे काय आहे ते. एवढी मजा आहे गाईज, एवढी मजा पंचवटी नावातच.
क्या बोला तूने?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
एक नंबर गाईज, देखो गाईज, एवढ्या मोठ्या माहोलमध्ये आम्ही आज आंघोळ करणार आहे. टाण. हे बा हाय बम पाणी बम मजा गाईज. हाय गाईज, पंचवटी एरिया बघून घ्या. ऐसी मजा आने वाला है गाइस. आ गए गाइस गंगा किनारे. अभी हम उतार रहे हमारे ये सब लोग भी उतारेंगे. आणि हा जो आहे हा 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 this is security guard of our bags. हा आंघोळ नाही करणार आहे कारण हा करून घेतले ना त्या दिवशीच आणि पूर्ण आरती वगैरे पण घेतले. आणि साहेबाची स्टील बावडी बघून घ्या. हा साहेब
Thanks.
पण करणार आहे वेदांत, त्याला अंगात आता रगरग करू राहिला तो, कारण त्यानं कुंडात आंघोळ केलेली आहे. चला पुष्पाय करणार आहे आणि चला गाईज.
A few moments later.
मित्रांनो, इथं आमचं आंघोळ वगैरे करून सगळं टोटल पैकी रेडी झालेलं आहे आणि आता चाललो आपण चाय प्यायले. चाय पिल्यानंतर आता इथं महाआरती आहे, त्याच महाआरतीचा आम्हाला आस्वाद घ्यायचा आहे, कारण महाआरती बघणं हे पहिलेच काम आहे. आणि आता चाललो आपण पहिले चाय पिऊ अमृततुल्यवर. अमृततुल्य कसं तर एकदम कडक कडक मला चाय जागा गिगा घ्यायला लागते म्हणते. आणि हे जे आहे ना ते इथंच होते महाआरती. हाच आहे तो नदी गोदावरी आणि इथंच होते आरती गोदावरीची. तर मजा येणार आहे गाईज, चलो. तर मित्रांनो, आम्ही जे आहे ना इथं बसलेलो आहे, कारण आता आम्ही पहिले इथं गुपचूप खाणार रगडापुरी आणि त्यानंतर हे जे आहे ना महाआरतीची आजची इथे होणार आहे गोदावरी नदीच्या काठावरती, तेच आम्ही बघण्यासाठी आलेलो आहे आणि तेच इथं होणार आहे. हे पहा गाईज, बिफोर आफ्टर चेक करून घ्या. हे इथंच जे आहे ना आता सेटअप होणं चालू आहे पूर्ण आणि अवघ्या काही मिनिटातच आरतीला सुरुवात होतील गाईज. चलो पाय बरं व्हिडिओ.
तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे सगळं झालं आहे आणि आता चाललो आहे आपण शिर्डीसाठी. तर आता चाललो आपण पहिले ट्रॅव्हल्स बघू, ट्रॅव्हल्सने जाऊ आपण शिर्डी. सगळ्यांनी आपापलं लगेज वगैरे सगळं पॅक वॅक करून, आमचं लगेज आमच्या पाठीवरच राहते. सगळ्यांनी आपलं लगेज घेतला आणि निघलो आपण ट्रॅव्हल्स पाहसाठी. तिथून ट्रॅव्हल्स घेऊ आणि जाऊ डायरेक्ट शिर्डी. चलो गाईस. तर मित्रांनो, विषय असा झाला होता, तर आम्ही नाही का डायरेक्ट नाही का बसच करून टाकली ट्रॅव्हल्स. काय लालपरी लालपरी ट्रॅव्हल्स जायचं आहे गाईस. बघा, ते आमची मंडळी आहे पुरी ट्रॅव्हल्स मध्ये बसली.
पाचशे रुपये पोलीस.
हा. आणि विषय कसा आहे, एसी आहे फुल, पाचशे रुपये तिकीट आहे म्हणते. आणि
झालं ना बे.
एक ही एसीची आमची ट्रॅव्हल्स इथं इथं प्रतीक आहे आणि इकडे सार्थक आणि इकडे मी. आणि हे बघा गाईस, हे एसी, थंडी थंडी गार हवा गाईस. कसं वाटते वैभव?
अरे आरामदायक वाटते.
आणि तिकडे मागं कोण कोण आहे फक्त?
मागा घे, आपले दोघ जण आहे.
जाऊ द्या, त्या- त्यांना नाही का एसी एसी नाही पाहिजे होती, त्या कारणास्तव आम्ही एसी चालू. आ थंड थंड मोसम जास्त. तर आम्ही वडापाव घेतलेला आहे इथं, आम्ही ट्रॅव्हल्समध्ये चाललो आहे. घेतला आम्ही वडापाव गाईस. ह्या
हे हे तर आम्ही पहिल्यांदा पाहिला का ट्रेन सारखी सुविधा ट्रॅव्हल्स मध्ये भेटत.
ट्रेन सारखी सुद्धा ट्रॅव्हल्समध्ये आणि ताई देत आहेत त्यामध्ये.
दोन तीन देऊन द्याल तरी.
अतिशय उत्तम वडापाव आहे. मिरची बघा ना, हे मिरची.
जा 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 ताई, जा तुम्ही, ताई जा तुम्ही.
पेमेंट झालं का?
एक एक घ्या रे, हे एक एक वडा घे.
एक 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 पाव घ्या, एक एक वडा घ्या. घ्या रे, दोघं जण राहिले, दोघं जण घ्या.
मी घे पती वडा घे.
एक वडा कोण उडवला?
काय ह्याच्यात आहे?
हा, पाय का पाय का.
तर आम्ही घेतला ह्या वडापाव आणि सगळ्यांनी उडून घेतला. साल्यांनी समजत नाही आणली एवढी मोठी झाली.
हे बघ ना, मिरची बघ ना, हे बघ ना, एक बाईट घेतो ना मी.
मिरची या काही थांबत नाही काहीच. एक हैदराबाद एक नंबर वडापाव आहे आणि एक नंबर मजा चालू आहे गाईज आमची.
भूक लागली आहे गाईज.
तर पहा, असंच चाललो आम्ही ट्रॅव्हलिंग करत आणि पहा, खान पेन सगळं चालू आहे.
मला सगळं झणझणीत आहे, एक नंबर झणझणीत.
आता मी पण खातो गाईस.
नमस्कार गाईज, मस्त नाश्ता झाला आहे आता.
तू कोणता कोच आहे आपला? एसी कोच.
आपला स्लीपर मध्ये आहे सध्या.
हे पहा, हे पहा गाईस, एसी एसी हे पहा.
अबे तिखट बे.
यांना तिकट लागलाय. आम्ही नाही का पुढच्या स्टेशनवर, आपल्या पुढच्या स्टॉपवर नाही का बॉटला इकडे घेऊन जातो तरी. इकडे प्रतीक जे
हे हे कुठे दिसते? अमाऊंट अमाऊंट
पाच सहा मिरच्या फालतू खाल्ल्या भाऊ.
आणि वेदांनी नाही का पाच सहा मिरच्या खाल्ल्या आणि एकदम झणझणीत. आणि पहा, चणचणीत चालू आहे गाईस इकडे आमची गाडी, एकदम मजा.
अबे तिखट लागलं वयाडा.
तुले मारले काय?
शटल मारले ना.
शर्टान मारल्या तर साल्या लागे एक डाव लागली तर लय करून राहिला का?
त्याला काय तर तुला तो मारून फारून देईन तुले, तो सांगून राहिलो.
मग डार्लिंग होते.
सांग त्याला कोणत्या जिल्ह्यात आहे आपण. खानदेश. नाशिकच्या जवळपास आहे आपण आता.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, कैसे तैसे करून मस्त एसीच्या हवा घेऊन गाईज आम्ही पोचलो आहे गाईज शिर्डीमध्ये. आणि शिर्डी शहर एक असं अलगच आहे, सपोज सांगतो, अलगच वाईब आहे गाईज शिर्डीत. पहा, पूर्णच्या पूर्ण असं अलगच वाटते रात्रीचं माहोल. वा. मित्रांनो, नाही जस्ट नाही का आपण मंदिराच्या समोरच आपली ट्रॅव्हल्स थांबली होती आणि हे जे आहे ना बॅक साईडचे मंदिर आहे बघा.
A few moments later.
पैसे ठेवतो, पैसे ठेवतो त्या. हो. अनुराग, अनुराग, त्या बॅगा तिकडे घेऊन घ्या म्हणून.
हे कोणाची?
ही एक.
ते काय लावली
अबे सासूची बॅग ठोकून राहिला, चष्मे आहे त्याच्यात, लक्षात ठेवतो.
मी चेन नाही लावली.
वेदांतले खाली झोपत का बेले का मच्छर आहे बेले का खाली?
जागा आहे तिथं, वेदांत झोपूनच नाही.
झोपा येत
नाही, मच्छर नाही.
झोपा येत आमची.
भे फेक ना बे, हे फेक ना बे.
नाही बे, राहू दे.
हे हे लागते पाहायला पाहायला.
हे बाय खाली, हे बाय बाय बाय, हे बाय बाय.
इथं इथं पाहायला लागते आमच्या पायाला.
वा, आता एका
अबे ए, खाली खाली ठेव ना बे, थोडस खाली ठेव.
ओ, एका गादीवर दोघं लोकं.
वेदांतले खाली झोपत अबे, थांब ना.
पाहायला लागते.
थांब ना बे, पाहायला काय लागतं तुझ्याच पुरतं घेते तिकडे.
म्हणजे भीड आहे, पाय पाहायला लागते आमच्या.
घेऊन घे, तुला लागते तेवढं.
पाहायला लागते ते, थांबणं तू येत तोंडावर नाही येत ना, बरोबर काय करतो? हो, उचल या, पाय उचल दोन मिनिट, पाय उचल ना.
बंद करणं काही बंद करणं.
पाय उचल.
चालू करतो व्हिडिओ, थांब ना, मी पाहू राहिलो फक्त.
बंद कर, बंद कर.
एकशे पाच मध्ये गेला.
मग बाया काय करतो? मी त्या दोन्ही रूम मध्ये खाली झोपलो होतो.
अरे मी मी खालीच होतो ना.
एका याच्यावर ओढतो. नाही, नाही, भोकत नाही. उठा. एका याच्यावर ओढल्यामुळे.
काय माहिती? लय भरती असा करतो मारून लेका लेका.
Good night.